बातमीपत्राच्या पहिल्या भागामध्ये आपलं स्वागत. आता बातम्या विस्तारानं. पोलिसांचा ससेमिरा चुकवण्यासाठी चंद्रपूर आणि तिथून तेलंगणा राज्य गाठलेल्या प्रशांत कोरटकरला अखेर स्थानिक पोलीस आणि Kolhapur पोलीस दलाच्या पथकांनी आज ताब्यात घेतलं. त्याला आज रात्रीपर्यंत Kolhapur आत आणलं जाईल. उद्या कोरटकरला न्यायालयासमोर हजर करणार असल्याचं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं. इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकी देऊन नागपूरच्या प्रशांत कोरटकरनं छत्रपती शिवराय आणि संभाजीराजे यांच्याबद्दल अवमानजनक वक्तव्य केली होती. त्यामुळं कोरटकर विरोधात प्रचंड जनक्षोभ आहे. कोरटकरचा अटकपूर्व जामीन न्यायालयानं फेटाळल्यानंतर Kolhapur पोलीस दलाकडून कोरटकरच्या शोध मोहिमेला गती आली. अखेर आज सकाळी तेलंगणा राज्यातून कोरटकरला ताब्यात घेण्यात आलं. पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी आज संध्याकाळी पत्रकार परिषद घेऊन संशयित कोरटकरला उद्या न्यायालयात हजर केलं जाईल, तसंच गेल्या महिन्याभरात त्यानं वापरलेली वाहनं आणि त्याला मदत करणाऱ्यांची चौकशी करणार असल्याचं सांगितलं.
बऱ्याच अँगलने तपास Kolhapur पोलीस दल करत होतं. त्यामध्ये राजवाडा पोलीस स्टेशनचे देखील दोन पथकं होती, स्थानिक गुन्हे शाखेचे देखील पथकं गठीत केलेली होती. जी जी माहिती, बरीचशी माहिती ही आम्हाला प्रसारमाध्यमांमधून देखील मिळत होती. मध्ये काही दिवसापूर्वी बातमी आली होती की तो चंद्रपूर येथे वास्तव्यास होता. त्या ठिकाणी जाऊन देखील चौकशी ही राजवाडा पोलीस स्टेशनच्या पथकाने केलेली होती. काही टोल नाक्यावरचे फुटेजेस चेक केलेले होते, काही वाहनं होती. एका सीसीटीव्ही फुटेजमध्ये एका वाहनामध्ये जाताना तो आढळला आणि त्यानंतर मग पुढील पथकं ही तेलंगणाकडे रवाना करण्यात आली. परंतु सुनावणी साडेचार वाजता होती, त्यापूर्वीच Kolhapur पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. त्यामुळे सदर जो अटकपूर्व जामिनाचा अर्ज आहे तो माननीय न्यायालयाने डिस्पोज ऑफ केलेला आहे. दुपारी दोन पंचेचाळीस वाजता स्थानिक पोलीस स्टेशन या ठिकाणी माहिती देऊन Kolhapur पोलिसांचं पथक आता या आरोपीला घेऊन Kolhapur कडे रवाना झालेला आहे. साधारण बारा तेरा तास Kolhapur ला येण्यासाठी बाय रोड लागतात. रात्री उशिरा या आरोपीला Kolhapur येथे आणल्यानंतर पुढील जी कायदेशीर प्रक्रिया आहे ती पार पाडून उद्या माननीय न्यायालयामध्ये हजर केलं जाईल.
दरम्यान जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे गुन्हे शोध पथकाचे प्रमुख संतोष गळवे यांनी तीन दिवसांपासून नागपूरसह अनेक ठिकाणी प्रशांत कोरटकरचा माग काढण्याचा प्रयत्न केला, मात्र प्रत्येक वेळी पोलीस पोचण्यापूर्वीच कोरटकर पसार व्हायचा. रविवारी रात्री Kolhapur पोलिसांचं पथक चंद्रपूरमध्ये गेलं. तिथं त्यांनी एका संशयिताला ताब्यात घेतलं. त्यानं कोरटकरच्या राहण्याची व्यवस्था केल्याचं स्पष्ट झालं, मात्र कोरटकर तेलंगणा राज्यात गेल्याचं त्यांनी सांगितलं. त्यानंतर नागपूर आणि चंद्रपूर पोलिसांसोबत Kolhapur पोलिसांनी तेलंगणा राज्यातून आज पहाटे प्रशांत कोरटकरला ताब्यात घेतलं. दरम्यान आज त्याच्या अटकपूर्व जामिनावर अंतिम सुनावणी होणार होती. त्यापूर्वीच तो पोलिसांच्या जाळ्यात अडकला. इतिहास अभ्यासक इंद्रजित सावंत यांनी कोरटकरवर कठोर कारवाई केली जावी अशी अपेक्षा व्यक्त केली आहे. तसंच त्याला संरक्षण देणाऱ्या राजकारणी, पोलीस अधिकारी यांच्यावर सुद्धा कारवाई व्हावी अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली.
तमाम अखंड महाराष्ट्रातील, देश विदेशातील सगळे शिवप्रेमी या शिवाजी महाराज, संभाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊंच्या बद्दल विष ओकणाऱ्या व्यक्तीला अटक करावी म्हणून सातत्याने त्यांनी सोशल मीडिया असेल आणि इतर जी माध्यमं आहेत त्याच्यावर विषय लावून धरला. त्या सगळ्या शिवप्रेमींचं पहिल्यांदा मी आभार मानतो की त्यांनी खूप चांगल्या पद्धतीनं पाठिंबा दिला या सगळ्या ह्याला आणि त्यामुळं शासकीय यंत्रणेवर दबाव आला आणि पोलीस यंत्रणेनं सुद्धा चांगलं काम केलं. आमचे वकील असीम सरोदे असतील, माझे सगळे सहकारी असतील, सगळे पाठीमागे राहिले आणि एका विकृत व्यक्तीला, विकृत इतिहास सांगणाऱ्या व्यक्तीला अटक झालेली आहे आणि त्याबद्दल समाधान आहे. पण इथून पुढे जाऊन जोपर्यंत कायदेशीररित्या अशा व्यक्तीला शिक्षा होत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहील.
दरम्यान Kolhapur पोलिसांचं पथक आज रात्री Kolhapur आत येईल. त्यानंतर मंगळवारी कोरटकरला न्यायालयात हजर केलं जाईल असं पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित यांनी सांगितलं. यावेळी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे निरीक्षक रवींद्र कळमकर, जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक संजीव झाडे उपस्थित होते.